राजुर बहुला येथे संतप्त गावकऱ्यांचा रास्ता रोको, गावातील कंपन्यांवर अनधिकृत प्रदूषणाचा आरोप. नाशिकजवळील राजुर बहुला येथे बारा जानेवारी रोजी दुपारी संतप्त गावकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनात आजूबाजूच्या पाच ते सहा गावातील नागरिकांनी सहभाग घेतला. गावकऱ्यांनी परिसरातील सर्व कंपन्यांच्या अनधिकृत वाहतूक करणाऱ्या गाड्या थांबवून निषेध नोंदवला. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर ट्रक वाहतूक होत असून यामुळे वातावरणात प्रचंड प्रदूषण वाढले आहे. धुळीमुळे रस्त्यावरून प्रवास करणे कठीण झाले आहे. शाळकरी मुले आणि सामान्य लोकांना अपघाताचा धोका वाढला आहे. ग्रामपंचायत सरपंच गुलाब ससाणे यांनी कंपन्यांवर गंभीर आरोप करत सांगितले की अनधिकृत पद्धतीने चालणाऱ्या कारखान्यांनी ग्रामपंचायतीची परवानगीही घेतलेली नाही. शेतकरी किसन चौधरी यांनी यामुळे शेतीचे मोठे नुकसान होत असल्याचे सांगितले. त्यांनी माध्यमांसमोर पिकांच्या झालेल्या नुकसानीचे दाखले दिले आणि बंधाऱ्याच्या हलाखीची परिस्थिती दाखवली. या सर्व कारखान्यांनी आवश्यक त्या सर्व राज्य शासन व केंद्र सरकारच्या सर्व परवानग्या घेतल्या आहेत का, याबाबत संशय व्यक्त केला आहे. संबंधित परवानग्यांमध्ये पर्यावरण विभाग, हरित लवाद, प्रदूषण नियंत्रण मंडळ, ग्रामपंचायत मंजुरी, वि भूविज्ञान विभाग, महसूल विभाग, वाहतूक परवाना आणि कामगार सुरक्षा मानके यांचा समावेश आहे. येथील सर्व कामे अनधिकृतच आहेत, असे यावेळी सांगितले. गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी आणि प्रशासनावर गंभीर आरोप करत संतप्तपणे विचारले की येथील अधिकारी डोळ्यावर पट्टी बांधून आहेत का? त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आवाहन दिले की या रस्त्यावर सायकल चालवून दाखवा. गावकऱ्यांच्या मते या रस्त्यावर अनेक अपघात होऊन नागरिकांचे प्राण गेले आहेत. सरकारने गेल्या पाच वर्षांचा अहवाल जाहीर करून मृत्युमुखींची यादी प्रसिद्ध करावी, अशी मागणी करण्यात आली. डोंगर सपाटीकरण, प्रदूषण आणि सी एस आर निधीचा योग्य उपयोग होत नसल्याचेही आरोप करण्यात आले. गावकऱ्यांनी कंपन्यांना आपल्या सी एस आर निधीतून ग्रामपंचायतीला सहकार्य करण्याची मागणी केली आहे. स्वातंत्र्य न्यूज नाशिक, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.
बरोबर आहे. तर पटकन शूट कर, मी काय काय करतोय ते.
नमस्कार, आपण इथे बघतोय, आपण राजूर बहुला रोडावरती आहे. आता ह्या रोडावरती पाणी मारताना दिसत आहेत, टँकर पाणी मारतोय आणि गावकऱ्यांनी इथे संतप्त झालेले आहेत गावकरी. हे नेहमीचा हा प्रकार आहे. इथे कायम माफिया, वा- वाळू माफिया, खडी क्रशर माफिया या सर्व अनधिकृत चाललंय. आणि हे बघा, हे बलगर बघतोय आपण इथे. आणि ह्या बलगरमुळे हे सिमेंट कॉन्क्रिटीकरण हे आता विद्यार्थ्यांच्या जाण्या येण्याचा रोड असतो, शाळेमध्ये जाण्या येण्याचा रोड असतो, कामगारांचा जाण्या येण्याचा रोड असतो, या स- सर्व ठिकाणी प्रदूषण होत आहे. राजूर बहुला, इगतपुरी तालुका असेल, नाशिक जिल्हा असेल, या सर्व ठिकाणी आपण हे असं प्रदूषण बघतोय. सर्व ठिकाणी सर्रास प्रदूषण चालू आहे. याच्यावरती कलेक्टरकडनं कुठल्याही पद्धतीचं निर्बंध लागले जात नाही आहे. इथे सुधारणा होत नाही आहे. इथे धंदे जे काही चाललेत हे सगळे अधिकृत आहेत का, हा मोठा प्रश्न निर्माण होतोय. आपण गावकऱ्यांशी बोलू दोन मिनिटं. सर, काय सांगाल, इथे तुम्ही अं, थांबलेले आहेत बरोबर, आणि काय अं, रास्ता रोको रास्ता रोको इथे करण्यात आलेला आहे आणि त्या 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 पद्धतीने काय सांगाल?
हे धुळीमुळे लोकांना त्रास होतो म्हणून हे अडवलेलं होतं. एक घंटाभर सगळ्यांना बोलून समक्ष मिटलेले रस्ता बनवून देतो म्हणले ते राज कंस्ट्रक्शनवाल्यांनी
रस्ता रस्ता रोको किती किती वेळापूर्वी झालेला होता?
एक घंट्यापूर्वी.
किती गाड्या साधारणतः इथे उपस्थित होत्या?
पावलाच गाडी आहे, पावलाच गाडी.
चारशे पाचशे गाडी.
अहो, चार पाच
जाणारे जाणारे येणाऱ्या जा ज- जाणाऱ्या येणाऱ्या ज्या अ, लोकांना आहे, इथे किती गावकऱ्यांचा जाण्या येण्याचा प- प्रवास असतो, शाळकरी मुलांचा किती प्रवास असतो, कामगारांचा किती प्र-
शाळकरी मुलं खूप आहे, कामगार हजारो लोक कामगार जातात इथनं, गावकरी जातात हजारो लोक, यांना खूप धूळ उडते यांची. यांना ज- साफसफाई करायला पण कुणी साफसफाई करीत नाही. चार टाइम यांना सांगितलं, दोन ते रात्री पडलेले पोरं, त्यांचा ऍक्सिडेंट झालेले, कोणाचे हात मोठे, कोणी पाय, मागे एक जण एक्सपायर झालेला आहे. यांना सांगूनही कोणी वारंवार कोणी चौकशी करीत नाही यांची.
म्हणजे या या रो- अच्छा, या रोडावरती असलेले खड्डे आणि आत्ताचा हा हा झालेला धूळ आणि खड्डे, धूळ.
धूळ धूळ धुळीचं प्रमाण, खड्डा नाही, रोड धुळीचं प्रमाण, धुळीमुळे ही खूप धूळ आहे. आता हे मशीन चालू आहे बघा, हे किती धूळ उठते हे बघा.
पोलीस
खड्डे कुणी यांचे प्रश्न चौकशीच करीत नाही याच्यावर.
जास्त राजूर बावला लय त्रास आहे आख्यामध्ये.
आणि राजूर गावाला खूप त्रास मोठा आहे.
राजूर बावला शाळेच्या मुलांना स- प्रत्येक माणसाला एवढा त्रास, आमची शेती सुद्धा पिकत नाही, शेती सुद्धा पिकत नाही.
कोणाला पायी पायी चालता येत नाही, इतकी धूळ आहे या रस्त्याला. हो.
अजून अ, यांच्या मा हे जे अ, उ- उत्खनन चाललेत, हे जे हायवेपासनं दोनशे मीटर अ, एक किलोमीटरच्या डिस्टन्स नंतरून चालू झालेले पाहिजे उत्खनन, किंवा अ, खडी क्रशर प्लांट असेल, हे प्रदूषणकारी प्लांट असतील, या प्लांटला खरोखर अधिकृत परवानगी गावकऱ्यांनी ग्रामपंचायत पण मिळालेत का?
नाही मिळालेले, काही
अ?
हे मोकार गाडीच्या मोकार यांना अर्जंट बंद व्हायला पाहिजे,
नाही दिलेले, परवानग्यात नाही घेतलेले त्यांनी, स्वतःच्या मनानं करताय.
म्हणजे अच्छा अच्छा, म्हणजे ह्या ह्या हे जे प्लांट चालू आहे इकडचे सर्व अनधिकृत आहेत का, असं काही गावकऱ्यांचं म्हणणं आहे का?
यांचं वाटलं व्हायला पाहिजे सगळ्यांचं.
अनधिकृतच यांचे.
बरं. आणि यांनी आतापर्यंत ज्या गाड्या लोड लोड अनलोडिंग चालतं, हे गाड्या अनलोडिंग ज्या काय पद्धतीने करतात त्याची खरोखर शासकीय नोंद होते का?
हो, नोंद आता करताय नाही त्यांना माहिती पण नसावं बहुतेक.
सगळे दोन नंबर चालू आहे, काय असेल मेहनत करता काही सगळे
प्रशासकीय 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 अधिकाऱ्यांचा राऊंड होतो का? प्रशासकीय अधिकारी येतात की?
सगळं घेऊन देऊन चालू आहे, सगळं घेऊन देऊन चालू आहे, सगळं दोन नंबर चालू आहे.
कोणत्या गावचे काका तुम्ही?
आम्ही राजूर बावलेचे. लई त्रास दुनिया भरता आम्हाला. आमची शेती पिकत नाही. आमच्या गावचा पाण्याचा बंधारा होता तो त्या यांना फुल भरून गेला. आता ती प्रत्यक्ष पाहून घ्या.
आणि खरोखर ह्या ठिकाणी अनेक वेळेला ऐकण्यात आलंय, दडपशाही होते का? माफियांकडनं दडपशाही होते का?
चालूच आहे दडपशाही चालू आहे म्हणून तर हे सगळं रागरोज चालू आहे. एवढा दुनियाभरचा हे परिवारचा डोंगर एवढा तोडलाय. कशामुळे तोडला?
ह्या इगतपुरी तालुक्यामध्ये, हा इगतपुरी तालुका, इगत नाशिक तालुक्यामध्ये भाऊ राजूर बहुला आणि ह्या ठिकाणी होणारे संतप्त ना नागरिक आपण बघतो आहोत.
नाशिक तालुका आहे.
काय आहे, ह्या ठिकाणी आतापर्यंत अनेक माफिया, अनेक लोकांनी दडपशाही केली. राजकारणी लोक पैसे खातात, अधिकारी लोक पैसे खातात. खरोखर इथल्या जे काही प्लांट आहे, आर एम सी प्लांट आहे, यांना अधिकृत परवाने आहेत का? यांच्या गाड्या अधिकृत नोंदी झालेल्या आहेत का? बघू शकतो आपण इथे या गाड्या कंटिन्यू जाण्या जाता येताना आपण इथे बघतोय. आणि ह्या ठिकाणी ह्या अशा गाड्या ज्या वेळेला लोडिंग अनलोडिंग करून चालतात त्यावेळेला सर्रासपणे धुळीचं प्रमाण निश्चितच जास्त होतं. आणि या यामुळे आता हे जे काही आंदोलन या गावकऱ्यांनी छेडलं होतं त्याच्यामुळे फक्त रस्त्यावरती पाणी टाकण्यात आलं आहे, त्याच्यामुळे धुळीचं प्रमाण आपल्याला जास्त दिसत नाही आहे. आपण इथे बघू शकतो पोलीस डिपार्टमेंटसुद्धा ह्या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे आणि पोलीस डिपार्टमेंट कडनं या या सं संबंधित पोलीस डिपार्टमेंट काय आपल्याला उत्तर देऊ शकतात ते आपण बोलूया. सर नमस्कार, स्वातंत्र्य न्यूज मार्फत तुम्हाला काही प्रश्न विचारतोय. तुम्ही इथे कधी आलात सर?
घटना घडली, आम्ही पाच मिनिटात पोहोचलो.
अच्छा, गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे, काय यावरती काय पावले आपण उचलणार, काय कारवाई करणार? गाड्या आणि माफिया हे जे काही क्रशरचे प्लांट आहे, आर एम सी प्लांट आहे, प्रदूषण प्लांट आहे, हे खरोखर प्रदूषण प्लांटवरती तुम्ही काय बोलाल सांगा.
नाही नाही, ऐका ना, कॅमेरा बंद करा, ऐका ना दोन मिनिटं. हॅलो, मी बोलतोय दोन मिनिटं.
दोनच मिनिटं गाडी
केलं ना, बंद केला ना?
सर सर प्रश्न आहे, प्रश्न फक्त तुम्हाला उत्तर द्यायचं बस.
गाडी लावतो बाजूला. ऐका ऐका
दोन मिनिटं ऐका.
साहेबांना कायदेशीर बाबी एक अ- अडचणी त्यांना पुढच्या, त्यांना अधिकृत कॅमेरासमोर त्यांना बाईट देता येणार नाही.
आम्ही.
ते देतील नाही.
सर सर ठीक आहे, बाईट देता येणार नाही आम्हाला, आम्ही ते प्रश्न विचारत नाही आहे का तुम्हाला, फक्त तुमच्या अत्यारिखेमधले प्रश्न विचारतोय का कारवाई कारवाई चालू आहे का, कारवाई होणार काय अशा खरं प्लांटवर?
शब्द दिलाय त्यांनी. स्टोन क्रशर, मी स्वतः इथला स्थानिक रहिवासी आहे, साहेबराव डगे.
तुम्ही कोण आहात? तुम्ही कोण आहात, काय नाव तुमचं? अच्छा, काय काय म्हणाल या प्रदूषण जे काही चालतं गावकऱ्या गावकऱ्यांनी आता आंदोलन केलं आहे?
हा, जो काही ह्या ज्या काही गाड्या चालायच्या त्या धुळीचा खूप त्रास होता, त्याबाबत स्टोन क्रशर व्यावसायिकांच्या गाड्या अडवून त्यांना इथं बोलून त्यांना प्रत्यक्षात दाखवून दिलं. त्यांनी पण मान्य केलं, त्यांनी शब्द दिला आहे ना. आता लगेच तुमच्या आपल्या कॅमेरासमोरच त्यांनी लगेच रितसर काम चालू केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं इथून पुढे मागे जो त्रास झाला इथून पुढे भविष्यात काही त्रास होणार नाही. हा स्टोन क्रशर व्यावसायिकांनी स्वतः उपस्थित राहून शब्द दिलेला आहे ग्रामस्थांना.
यापूर्वी सुद्धा स्टोन क्रशर, आता स्टोन क्रशर सर्वात महत्त्वाचं स्टोन क्रशर जे चाललेत, ज्या पद्धतीने धंदे इथे सर्व उपस्थित आहे, एक किलोमीटरच्या रेडियसमध्ये असे प्लॅन टाकले जात नाही आणि शाळकरी मुलांना जाण्या येण्याचा रोड, हवाईवाट आणि पायी पादचारी मार्ग तसेच सायकल मार्ग आणि रस्त्याचं डांबरीकरण, रस्त्याचं सुसज्ज सुसज्ज अशा रस्त्याच्या दुतर्फा झाडं, याच्यावर काय बोलाल ते सांगा.
अधिकृत अनधिकृत याच्याबाबत तर आम्ही काही बोलू शकत नाही. इथं महसूल अधिकारी आहे, आपण हा प्रश्न दोन मिनिटाच्या अंतरावरती तलाठी ऑफिस आहे, आपण त्या अधिकाऱ्यांना हा प्रश्न विचारला तर बरं होईल.
धन्यवाद सर. आपण आता राजूर बहुला येथे सरपंच साहेब आहेत. राजूर बहुला येथे सरपंच साहेब आहेत. सरपंच साहेबांना आपण काही प्रश्न विचारूया. आज सकाळी जी घटना घडलेली आहे, गावकऱ्यांनी ज्या पद्धतीने रास्ता रोको केलेला होता, काय संतप्त नागरिकांची काय मागणी गावकऱ्यांची नेमकी? सरपंच साहेब, आपण आपले पत्नी सरपंच आहेत, आपण त्याबद्दल काय सांगाल? काय नाव आपलं,
गुलाब ससाने.
काय सांगाल, सकाळी काय घटना झाली ती?
सकाळी म्हणजे रात्री आहे ना, गावातली दोन मुलं आहे, त्यांना कट मारला कट मारला. दुसरी गोष्ट, धूळ, रस्त्याची एवढी धूळ आहे का समोर काय चाललंय काय आहे ते दिसत नाही. तर त्या धुळीमुळं आहे ना ॲक्सिडेंट होता. आणि मागं एक जण पिंपळाचा रहिवासी होता, तो धुळीमुळं एक्सपायर झाला. म्हणजे त्याला समोर दिसलं नाही, समोर जी गाडी उभी होती तिला जाऊन मागून तो ठोकला. त्याचं हे नारड्याचं जी हे राहते ना ती डायरेक्ट तुटून गेली, तो जागेवर एक्सपायर झाला. तर तेच आमचं मागणी एवढीच आहे का जे क्रेशरवाले त्यांनी जे रस्त्याला धूळ येते त्यांचीवाली, ते धुळीवर काहीतरी नियंत्रण करावं, त्यांनी पाणी मारावं किंवा ते झाडून घेतलं तरी चालेल आम्हाला. धुळीचा प्रश्न मिटला ना तर आमचा कुठलाही त्यांना त्रास नाही, पण ती धूळ हे झाली पाहिजे, त्याचं निवारण झालं पाहिजे.
साधारणतः आत्तापर्यंत आपण अनेक वर्षांपासून हे असे जे प्लांट्स चालू आहे, बरोबर, या प्लांट्स अनेक वर्षांपासून चालू आहे, परंतु ह्या रस्त्यांवरती जशी पाहिजे तशी सुविधा किंवा हे धुळीचं प्रमाण थांबण्याचं काही थांबत नाही आहे. रस्त्याचे दुतर्फा असलेले पाय पादचारी मार्ग तसेच रस्ता सुसज्ज असा रस्ता हे आजवर का झाला नाही आणि या रस्त्यावरती किती ॲक्सिडेंट झाले?
रस्त्यावर अनेकदा खूप वेळेस ॲक्सिडेंट झाले. धुळीचं प्रमाण काही त्यांना नोटीस आहे देऊन आणि ते धुळीचं प्रमाण काही कमी होत नाही आहे. त्या धुळीपासून गावाला इतका त्रास आहे, म्हणजे रुपयाचा अ, फायदा नाही गावाला. त्यांची धूळ आपण का सहन करायची? करोड रुपयांनी ते कमवता येते आणि गावाने धूळ का सहन करायची? आमचं एकच मागणी आहे का ती धुळीपासून आम्हाला हे करा व म्हणजे धूळ डायरेक्ट पाणी मारून खाली बसवा, कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे गावाला, आमची एवढीच मागणी आहे.
आर एम सी प्लांट असतील किंवा क्रशर प्लांट असतील किंवा इथे असलेले सर्व जे उद्योगधंदे राजूर बहुलामध्ये सर्वच अ, नाशिक जिल्ह्याला जिल्हा पाहतोय आणि हे प्रदूषण पण नाशिक जिल्हा पाहतोय. आजवर इथे सर्व जे म, जे काही धंदे मांडले गेले आहेत हे सर्व अधिकृत सर्व परवानेधारक हरित लवाद किंवा अ, नागपूर भूविज्ञान पण विभाग किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटची काही परवानग्या या सर्व अधिकृत आहेत काय प्लांट?
अ, काहींच्या आहे, काहींच्या नाही आहे. जा जास्तीत जास्त अन अनधिकृत आहे.
अच्छा, म्हणजे इथे अनधिकृत पद्धतीने अनेक व्यवसाय चालू आहे असे गावकऱ्यांचं पण म्हणणं आहे, सरपंचांचं पण म्हणणं आहे. मला एक सांगा सरपंच साहेब, ग्रामपंचायत ज्या अ, ज्या पद्धतीने आता अनेक ग्रामपंचायतमध्ये ह्या ह्या हे जे धंदे चालू आहेत, ह्या ज्या पद्धतीने प्लांट यांनी व्यवसायधारकांनी टाकलेत, हा उपसा चालू आहे, खडी स्टोन क्रशरचा उपसा चालू आहे, म्हणजे स्टोन क्रशर चालू आहे आणि उपसा अ, दगड दगडांचा चालू आहे, डोंगर वस्त्या तोडल्या जात आहेत, याच्यावरती ग्रामपंचायतने परवानगी दिल्या आहेत?
अ, नाही, कुठलीही परवानगी नाही दिलेली.
म्हणजे याच्यावरती कुठल्याही पद्धतीची परवानगी आपण अ, नाही आहे असं गावकरी संतप्त गावकरी सांगतायत. आणि अशाच पद्धतीचं
तुम्ही तुमचा हा कॅमेरा घेऊन इकडे डायरेक्ट ना तिथून एक किलोमीटर त्या रस्त्यानं मध्ये जा वरती, तिकडे जाऊन बघा धूळ किती आहे तुम्ही.
हां
इथनं रस्त्यावर तुम्ही फक्त बाईक दाखवले, पण मध्ये जाऊन बघा ना धूळ किती येते खाली.
हां
तर त्याच्यावर कुणीच काय कारवाई होत नाही.
अच्छा, आतापर्यंत गावकऱ्यांनी अनेक निवेदन दिलीत का? ले- लेखी लेखी स्वरूपात दिल्यात?
भरपूर भरपूर वेळेस निवेदनं दिलेली त्यांना, काही लेखी दिली, तोंडी सांगितलेले भरपूर वेळेस त्यांना. त्याच्यामुळे आज हा पाऊल उचलायची गरज पडली.
धन्यवाद सर. आपण राजूर बहुला येथील हा, हा जो बंधारा बघतोय, हा बंधारा कुठल्याच पद्धतीत हा बंधारा हा डॅम ज्या पद्धतीने आहे ना, हा डॅम राहिलेला नाही आता. कारण तो डॅम सर्व आर एम सी प्लांट जो स- समोरील सगळे जे आर एम सी प्लांट्स आहे, हे असे जे प्लांट्स आजूबाजूला आपण बघतोय ह्या व्हिडिओमध्ये, ह्या प्लांटचा सगळा हा निचरा, हा केमिकल आणि सगळा प्रदूषित पाण्याचा जो गाळासह जो वाहत आलेला जो काही कचरा आहे, हा सगळा अ, माल इथे डंप केला जातो, असा डंप सोडला जातो. येथील गावकरी बाबा आहेत, हे बाबांनी सर्व माहिती दिलीत. आणि इथे असलेला हा सर्व गाळ तुम्ही बघू शकता, हे सर्व आर एम सी प्लांटचा गाळ आहे. मग इथे प्रदूषण नियंत्रण मंडळ काय करतं, अधिकारी काय करतात, प्रांत काय करतात, कलेक्टर काय करतात, यांच्या तहसीलदार काय करतात, यांच्या सर्वांच्या व्हिजिट्स इथे होत नसतील का? ह्या गावामध्ये असलेल्या विवंचना, हे गावकरी जे दडपशाहीमध्ये राहतात ते बोलू शकत नाही. खरोखर इथे व्हिजिट होते का? ह्या प्लांटमध्ये असलेलं प्रदूषण, ह्या डॅम्पमधले असलेलं प्रदूषण होतं कसं, याची चौकशी होत नाही का? यांच्यावर कारवाई होत नाही का? अनेक प्रश्न ह्या गावकऱ्यांना सतावतायत आणि प्रशासन सगळं धुळफेक करतं. प्रशासन सेटलमेंट करतात, पत्रकार सेटलमेंट करतात, अधिकारी लोक सर सेटलमेंट करतात.
हप्ते चालू आहे सर्व लोकांना. असे या गावकऱ्यांचं म, संतप्तजनक अ, वक्तव्य आहे का आजपर्यंतही सर इथे आजपर्यंत कोणी येत पण नाही, आतमध्ये येत नाही आणि ह्या सर्व घटनांची माहिती सुद्धा घेत नाही. हे बाबा सांगू शकतील. बाबा तुम्ही अम, अम, जे जे काय पद्धतीने मला हे दाखवताय, काय सांगाल हो याच्यावरती, काय काय केलंय?
याच्यावरती असं आहे, आम्ही येळू येळूच्या लोकांना सगळ्या लोकांना सांगितलं, कुणीही आमची दखल घेत नाही. आमची शेतांमध्ये माती आहे, भात पिकत नाही, गहू पिकत नाही, एवढं मोठं प्रदूषण आहे, प्रदूषण आहे. तर तुम्हाला सांगतो, हे लोक कुणीही दखल घेत नाही आणि प्रशासक रपारप पैसे घेऊन राहिले हप्त्याचे हप्ते. हे इतकं एवढं बेकार काम झालं, एवढं आयुष्यात नाही कोणाला पाहिजे. पाय बांधारा फुट पडून गेला, सात ते आठ फुटाचा बांधारा आहे. पाणी आमच्या जनावरांना प्यायला सुद्धा राहिले अजिबात पाणी नाही. बघा कसा कसा गाळ पडेल, इकडून तिकडून तुम्ही बघून घ्या, पुरा गाळ पडेल. आम्ही सरकारी कोल्हापुरी बांधारा होता, आमचे अख्खे जनावर वासरं गुरं पाणी प्यायचे, माणसं धुयाचे, एक थेंब सुद्धा नाही याच्यामध्ये. पाहून घ्या तुम्ही काय आहे का,
म्हणजे आपण बघू शकतो ह्या गाळामध्ये ना पाण्याचं एक थेंब सुद्धा राहिलेला नाही. आणि हा हा साधारणतः खोल किती होता हा केला तेव्हा
पुरा बरोबर नऊ ते दहा फूट खोली खोलीचा होता कोल्हापुरी बांधारा,
आणि आता हा किती उरलाय?
अजिबात नाही, पूर्ण लेवल झालेलं आहे, पूर्ण लेवल. हे बघ तुम्हाला दिसतो चारा, हे चारा वगैरे बघा, एक सुद्धा काही त्याच्यामध्ये नाही.
म्हणजे ह्या गावाच्या आ, जमीन अ, जे लेवलला जमीन लेवलला हा बंधारा येऊन गेलाय. अक्षरशः इथे सगळा गाळ साठलेला आहे आणि ह्या गाळाचा उपसा करायचं लांबच आहे, परंतु हा गाळ साचला कसा, तर ह्या केमिकलच्या पाण्याचा, ह्या प्रदूषण असलेल्या कंपन्यांचा गाळ, याची सगळी अ, असलेले अ, त्यांचे घटक, आर एम सी प्लांटचे घटक इथे डायरेक्ट इथे सोडून दिलेले आहेत. आणि अतिशय हे अ, आरोग्यासाठी अतिशय गावकऱ्यांसाठी अतिशय घातक असतात, रु- कृषीसाठी घातक असतात, पिकांसाठी घातक असतात.
आहे पुरा झालं आमची भात शेती जाते.
कुठल्याही पद्धतीचं पीक येथील पंचकृषीतील शेतकरी घेऊ शकत नाही आहे. आणि ह्या अशा समस्या अ, एकदम पोटतिडकीने विनंती करत हे गावकरी लोक सांगतात.
याची कळकळ करतोय आम्ही, तुम्ही किती अर्जंट बंद झालं ना तर लय बरं होईल, आम्ही सुखात राहू.
क-
इतकं प्रदूषण आहे, सकाळच्या पारी गाडी जर बाहेर उभी केली तर हात लावून देत नाही, ती इतकी धूळ राहते, इतकं इतकं भयानक परिस्थिती आहे. हे सारखं मग बीड सारखं झालं का काय झालं ते आम्हाला कळत नाही. हा.